विशेष शिक्षकांच्या मागण्यांसाठी प्रशासनाने आश्वासन देऊ नये, अन्यथा न्यायालयात जाणार. पंकज साळुंखे यांनी घेतली पत्रकार परिषद. समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षक विविध मागण्यांसाठी आंदोलन करीत आहे. गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यासह राज्यात अपंग समावेशित शिक्षण योजना, अपंग एकात्मिक योजना, अपंग समग्र शिक्षा योजनेत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे जिल्हा परिषद केंद्र शाळांमध्ये समायोजन प्रक्रिया सुरू झालेली आहे. या योजनेच्या संदर्भातले सगळे काही जे दस्तक आहे त्या न्यायालयाच्या निकालात तर जे काही सगळे दस्तऐवज आहेतच ते यात सुमारे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांचे दस्तऐवज आहे. या पानांमध्येही एकही कुठलाच शब्दांचा उल्लेख केलेला नाही. अपंग एकात्मक वाल्यांचे समायोजन करा, अपंग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत कार्य असलेल्या विशेष शिक्षकांचे समायोजन करा, धडधडीत हा कोर्टाचा निकाल आहे. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या कार्यात जे काही झाले ते काम अतिशय जबरदस्तीने केले आहे. या याचिकेत कुठलाही संबंध जुळत नाही. चुकीचे आदेश आहेत. या योजनेच्या संदर्भातला आपण एका अपंग समावेशित शिक्षण योजनांमध्ये अपंग शिक्षण योजनेअंतर्गत कार्य असलेल्या विशेष शिक्षकांच्या समायोजन करा असा धडधडीत कोर्टाचा निकाल आहे. तरी राज्यातील या चौघांवर त्या चौकशी समितीकडे मी आहे. या विषय विषय संदर्भात एकत्रित चौकशी करताना पंकज साळुंखे महामंत्र्यांना सहभागी करूनच चौकशी करण्यात यावी असे पत्रकार परिषद म्हटले आहे. या विशेष शिक्षकांकडून प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांनी तब्बल पाच लाख रुपये प्रत्येक शिक्षकाने जमा करावी आणि प्रत्येकाचे मी समायोजन करून देईल असे सांगत आहे. सोनगिर येथे हॉटेल सुरुची येथे संदीप निकम, पंकज चौधरी, वीरेंद्र सूर्यवंशी यांची सगळ्यांची बैठक झाली. या प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर यांचे अहो म्हणजे त्यांचे पतिदेव उपस्थित होते. ते प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये शिपाई सारख्या बाहेर बसलेला असतो आणि पैशाचे कलेक्शन करतो असेही पंकज साळुंखे यांनी म्हटले आहे. लाच घेणारे शिक्षणाधिकारी पदावरती सुद्धा संवेदनशील जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी पदावर आहेत. त्यांनी एकूण एकशे सोळा विषय शिक्षकांकडून पाच लाख रुपये प्रमाणे पाच कोटी ऐंशी लाख रुपये गोळा केले आहे. या रकमेने तीन जणांचा वाटा आहे. पहिला वाटा जिल्ह्याचे पालकमंत्री, तर दुसरा वाटा तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी, तिसरा वाटा प्राथमिक शिक्षण अधिकारी पवार यांचा आहे. मी पालकमंत्री रावल साहेब यांच्यावर अत्यंत प्रेम करतो, परंतु त्यांनी या बोगस शिक्षक भरती प्रक्रिया प्रक्रियेत लक्ष देऊ नये, धुळे जिल्ह्याच्या विकासात लक्ष द्यावे, माझी मागणी हीच आहे. आज विशेष शिक्षक आंदोलन बसले असून त्यांच्या मागण्यांसाठी कुठलेही आश्वासन देऊ नये आणि चौकशी करूनच त्यांच्यावर कारवाई करावी असे पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषद घेताना सांगितले.
सर्वांना माहिती असेलच की दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी आमच्या मातोश्री ज्या आहेत त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांच्या निधनामुळे मी दुःखात होतो, अजूनही दुःखात आहे.
परंतु परवाच्या दिवशी तेराव्याचा कार्यक्रम झाला आणि म्हणतो की एक दिवसासाठी बाहेर काढण्यात येतं, त्यामुळे मला माझ्या बहिणीच्या घरी बोलवण्यात आलेलं होतं. या अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांनी त्या मुलाखतीमध्ये, त्यांच्या त्या इंटरव्ह्यूमध्ये असं म्हटलेलं आहे की आम्ही एकोणावीस ऑगस्टपासून बेमुदत आम उपोषण करणार आहोत. जर आमचं समायोजनाची प्रोसेस झाली नाही तर आम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. आता त्या याच्यामध्ये कोणत्या महिला आहेत, काय आहेत, त्या महिलांना तर मी अजूनपर्यंत बघितलेलं सुद्धा नव्हतं कधीच, परंतु हरकत नाही, त्या स्वतःला विशेष शिक्षिका म्हणतात, I accepted, असतीलही कदाचित. परंतु मी मागेच पत्रकार परिषद घेऊन आपल्या सर्वांना एक गोष्ट दाखवली होती की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तर तो निकाल हा फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसाठीच आहे. त्याच्यामध्ये अपंग समावेशित समग्र शिक्षा योजनेचा काडी मात्र कुठलाही संबंध नाही. हे दस्तावेज साधारणतः अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांचा. तुमच्या कोणाकडं जर हे सगळे कागद जर असले तर बघा विशेष शिक्षक मित्रांनो, हे सगळे ए टू झेड मुद्दामून मी या टॅबमध्ये मुद्दामून ते आणलेले आहेत. हे जर तुम्ही जर झूम करून बघितलं, आकडा बघा इथे सगळे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पाने आहेत सगळे. हे हे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानांमध्ये एकाही पानामध्ये कुठल्याच शब्दाने सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने उल्लेख केलेला नाही की यांचं समायोजन करा अपंग समावेशित वाल्यांचं किंवा समग्र शिक्षावाल्यांचं समायोजन करा. याच्यात म्हटलेलं आहे अपंग एकात्मवाल्यांचं समायोजन करा, अपंग एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे समायोजन करा. दरदडीत हा कोर्टाचा निकाल आहे. परंतु शिंदे सरकारच्या कार्यकाळात जे कामं झाले ते कामं अतिशय जबरदस्तीने शिंदे साहेबांनी केले, एकनाथ शिंदेंनी. आजपर्यंत मी कधी या बाबतीत वाच्यता केली नाही, परंतु मी ठामपणे सांगतो शिंदे साहेबांनी सुद्धा जबरदस्तीने प्रशासनाला दबाव टाकून, दबाव तंत्राचा वापर करून त्यांनी त्यांच्या मतांसाठी या विशेष शिक्षकांचे सुद्धा त्या या याचिकेचा संदर्भ देऊन की या याचिकेचा संदर्भ नाही, काहीच संदर्भ नाही, कुठलाही संबंध जुळत नाही, याचा संदर्भ वापरून कोण बघणार आहे अकरा हजार सातशे एकोणऐंशी पानं. लगाओ सबका काम बजाओ, मेरे को सिर्फ दुनिया का विश्वास जिंकता है. हे जे आहे शिंदेजी, ठीक आहे, हरकत नाही, मी तुमच्या विरोधात नाही, तुम्ही खूप चांगले मोठे नेते आहात, उपमुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री पदावरून तुमची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली, चांगले आहे. परंतु माझं म्हणणं काय आहे की तुम्ही जो तुमचा दबाव तंत्र वापरून तुम्ही जे लोकांना मूर्ख बनवलं आणि जे आदेश काढले, आदेश चुकीचे आहेत, हे आदेश चुकीचे आहेत, चला आदेश चुकीचे आहेत, चुकीचे आहेत. परंतु आता या आदेशाला मुख्य विषय अजून असा की याच्यामध्ये मी स्वतः या योजनेच्या संदर्भातल्या अपंग एकात्म अपंग समावेशित शिक्षण योजनेमध्ये राज्यस्तरीय ज्या चौकशा सुरू आहेत या चौकशी समितींमध्ये मी आज रोजी केंद्र शासनाच्या वतीने काम करतो आहे. आता हे शिक्षण संचालकांचे पत्र तुम्ही झूम करा, दाखवा, याच्यामध्ये क्लिअर क्लिअर आदेश आहेत. जर तुम्ही बघितलेत, उक्त गठीत समितीने या विषयासंदर्भात एकत्रित चौकशी करताना श्री पंकज दादासाहेब साळुंखे महामंत्री यांना सहभागी करूनच चौकशी करण्यात यावी. ही चौकशी अजूनपर्यंत झालीच नाही, ही चौकशी झाली नाही. आणि त्याच्या अगोदर लिटरली या इथल्या शिक्षण अधिकारी ज्या महिला आहेत, किरण कुवर, या महिलांनी यांनी तब्बल पाच पाच लाख रुपये प्रत्येक शिक्षक याने जमा करावे आणि प्रत्येकाचे मी समायोजन करून देईल. हे जबाबदारीने बोलतोय, माझ्याकडे पुरावा आहे. हॉटेल सुरुची येथे मागच्या पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं होतं, हॉटेल सुरुची सोनगीरचे जे आहे तेथे संदीप निकम, पंकज चौधरी यांची सगळ्यांची बैठक झाली, वीरेंद्र सूर्यवंशी यांची सगळ्यांची बैठक झाली आणि या बैठकीअंती किरण कुवर जे आहे यांचे अहो म्हणजे त्यांचे मिस्टर, त्यांचा नवरा, त्यांनी डेव्हलप केली. आता त्यांचा जो नवरा आहे, किरण कुवरबाईंचा नवरा, हा त्या प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये पिऊन सारखा पर बाहेर तिथे बसलेला असतो. का म्हणून बसलेला असतो? पैशांचंच कलेक्शन करतो मेन. या किरण कुवरबाईवरती आता सुद्धा रिसेंट जे नांद्रेबाई अँटी करप्शन मध्ये सापडल्या, तर त्या नांद्रेबाईंनी कोणाच्या इशाऱ्यावरती पैसे घेतले होते? याच किरण कुवरबाईंच्या इशाऱ्यावरती पैसे घेतले होते. असं मी नाही सांगत, असा मी आरोप नाही करत, हा असा आरोप त्या नांद्रेबाईंनी केला. हे प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा आपण सगळं प्रकाशित केली ही गोष्ट. तर अशा करप्टेड बाईची ऑलरेडी डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुद्धा चालू आहे. मध्यंतरी अँटी करप्शन मध्ये स्वतः देखील ट्रॅप झाल्या होत्या, स्वतः त्यांना निलंबित केलं होतं. आणि निलंबित असणाऱ्या अशा महिलेला शिक्षणाधिकारी पदावर, ते सुद्धा इतक्या संवेदनशील जिल्ह्याचं प्राथमिक शिक्षणाधिकारी पद बहाल केलं, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आता त्याच महिलेने पाच पाच लाख रुपयाची डिमांड केलेली आहे, त्याच्यापैकी काही प्रमाणात जे टोकन अमाऊंट म्हणतो ती टोकन अमाऊंट सुद्धा जमा केलेली आहे. मग इतकं करण्यासाठी यांना जे पाठबळ लागणार होतं, आता तुम्ही काउंट करून घ्या, <coughs> पाच लाख गुणिले एकशे सोळा किती होते अमाऊंट, ही आपण आपल्या पद्धतीने काउंट करा. ही काउंट झाल्यानंतर मग आता याच्यातला वाटा हिस्सा कसा करायचा, तर मग याच्यातला वाटा हिस्सा पहिला वाटा जिल्ह्याचे पालकमंत्री, दुसरा हिस्सा जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी की ज्यांची हकालपट्टी मी केली, माझ्या सांगण्यावरून त्यांची हकालपट्टी झाली जिल्ह्यातून, विशाल नरवडे. विशाल नरवडेची हकालपट्टी कशी झाली, काय झाली, मी हे तुमच्या सर्व जणांच्या समोर मी भले पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या सगळ्या काळ्या कारनामांची काळा चिमटा समोर ठेवला होता, प्रशासनासमोर समोर ठेवला होता. वरिष्ठ पातळीवरती मी त्याचा पाठ पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर त्यांना हे पद सोडावं लागलं आणि त्यांच्याऐवजी अजीज शेख नावाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आता बसलेले आहेत. मी काल ऑन कॅमेरा अजीज शेख यांची भेट घेतली आणि ऑन कॅमेरा मी त्यांच्याशी जे काही सगळं काही संभाषण केलं, त्यांना माझ्याकडे असलेले हे सगळे पुरावे जे आहेत हे सगळे पुरावे मी त्यांना दाखवलो. म्हटलं हे बघा, मी शासनाच्या प्रत्येक चौकशी समितीमध्ये काम करतो आहे. हे दुसरं पत्र शिक्षण संचालक उप शिक्षण उपसंचालकांचं, हे बोंदवे साहेबांचं पत्र आहे शिक्षण मंत्रालयातलं. त्याच्यानंतर <clears throat> हे तुमचं श्रीधर शिंत्रे विशेष आयुक्तालयाचे जे शिक्षण आयुक्त आहेत, हे त्यांचे सचिव आहेत, त्यांचे पी आहे, ते त्यांचं पत्र आहे. त्याच्यानंतर सुनील चव्हाण त्यावेळेस.